चला, टीटीचं इंजेक्शन घ्यायला जाऊयात बरं का. आहे आयुष्यमान आरोग्य मंदिर म्हणून आहे, जे प्रत्येक भागामध्ये आहे. आपल्या सरकारने म्हणजे वेगवेगळ्या विभागामध्ये आरोग्यासाठी नागरिकांसाठी सुविधा केलेल्या आहेत. त्यामुळे तुम्ही बघाल इकडे तर इकडे डॉक्टर्सही चांगले आहेत, सगळेजण व्यवस्थित असतात इकडे. फॅसिलिटी भरपूर आहेत. आपलं सरकार बऱ्याच लोकांसाठी बऱ्याच सुविधा देत असतं, पण लोकांकडे पैसे जास्त आल्यामुळे त्यांना सरकारी नको काय, सगळं पैसेवाला असल्यामुळे सगळं प्रायव्हेट पाहिजे. बट आपलं सरकार जेवढ्या पण योजना देत आहे त्या सगळ्या योजनांचा लाभ घ्यावा. दवाखाने म्हणा, शाळा असतील, सगळे तुम्हाला तिथे चांगलं शिक्षण. आणि कारण आत्तापर्यंत जे पण पुढे गेलेले लोक आहेत, जे पण यशस्वी झालेले लोक आहेत, ते काही प्रायव्हेट शाळेतूनच आले नाहीत. त्याच्यामुळे सरकारी जे पण आहेत दवाखाने म्हणा, शिक्षण म्हणा, सगळे शाळा म्हणा, तर हे सगळं सरकारी आहे, तिथून तुम्ही लाभ घ्यावा. त्यामुळे सरकारने तुम्हाला ज्या सुविधा दिल्या आहेत त्याचा पुरेपूर तुम्ही उपयोग करून घ्या. 10 रुपयेमध्ये तुम्हाला टीटीचं इंजेक्शन मिळतं, औषधं मिळतात. आता पावसाळ्यामुळे साथही चालू आहे, त्यामुळे प्रायव्हेटवाले डॉक्टरांचे काय बोलेन मी, एकदम बिझनेसचा टाईम, सीझन टाईम आहे. त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त सरकारी योजना ज्या आहे, सरकार तुम्हाला प्रोव्हाइड करतं आहे, तर त्या सगळ्या गोष्टी तुम्ही लाभ घ्यायला पाहिजेत, मला असं वाटतं. टीटीचं इंजेक्शन आहे ते इथूनच घ्या.